Ahmednagar शहर बाजारपेठेतील मयूर कंपाऊंड या ठिकाणी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाचा पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
वर्षभर विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ लोकप्रिय नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या हस्ते संपन्न झाला. नगरसेवक बोराटे यांनी या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना विविध विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी परेश लोखंडे, संस्थेचे लाईफ मेंबर मुख्याध्यापक शिवाजीराव लंके, प्राचार्या छाया काकडे चुडीवाले यांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या प्रयत्नांतून मुख्य रस्त्यावरील सी माणिकलाल यांचे दुकान ते मयूर कंपाऊंड लक्ष्मीबाई भाऊराव पाटील शैक्षणिक संकुल हा सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता यशस्वीपणे पूर्ण झाल्याने संकुलाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. शिवाजीराव लंके साहेब यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर प्रदीप पालवे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून शेवटी आभार मानले.
किरकोळ काम होतं माझ्या दृष्टीने ते, पण त्याला वेळ लागला आणि त्याची तीव्रता किती हे समजली नाही, त्याच्यामुळे काम थोडा उशीर झाला. मी ज्यावेळेस वेळोवेळी पाहिलं, मला लंके सरांचा, मुन्ना आमचे चुडीवाले, किरण होरा या व्यापारी संघटनेचे अध्यक्ष यांचे काय मला फोन यायचे की या भागातील विद्यार्थी. आणि ज्यावेळेस मी एकदा शाळेत बोलवलं मला सरांनी एक काही दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी, तर मी पाहिलं सगळे विद्यार्थी असताना तिथं एकदम वाईट अवस्था होती तिथल्या सगळ्याच रस्त्याची किंवा तिथले जे युरिनल होतं त्याची एवढी वाईट अवस्था होती की लहान लहान विद्यार्थ्यांना किंवा गाड्या चालकांना इतका त्रास होत होता या ठिकाणी यायचा. मी महापालिकेत त्याचा पाठपुरावा पहिल्यांदा केला असताना, मंत्री साहेब, महापालिका कशी आहे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नगरसेवक राहिलेले, कारण तिथं काम करत असताना ते म्हणतात ना की विघ्न आणायचं काम फक्त अधिकारी करत असतात, आणि त्यांनी केलं की ही जागा आपली नाहीये, या ठिकाणी रस्ता होऊ शकत नाही, वेगवेगळे कारण दिले यांनी. आणि ते पण मी त्याचा पाठपुरावा केला आणि काम करून घेतलं. कसं केलं ते आता नंतर कळत नाही, उगाच आपण सांगितलं तर त्याचं अजून काम आहे, आता उखडणार नाही कुणी. या ठिकाणी जी काम केलं म्हणून एवढा मोठा त्यांनी गुणगौरव केला. लंके सरांचा कायम पाठपुरावा असायचा. लंके सर मला कायम फोन करायचे, काही करा सर, तेवढं ते काढा, तेवढे ते रोड करून द्या आम्हाला. तिथले ड्रायव्हर पण मला भेटले. मला माझ्या हाताने जे थोडी विद्यार्थ्यांची सेवा झाली की काम करताना काहीतरी एक आपल्या समाजाचं ऋण आहे, विद्यार्थ्यांची सेवा करणं गरजेचं आहे. आपण नुसतं आम्ही भाषणच करतो की महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना अभिप्रेत असलेलं काम आपण केलं पाहिजे, पण काम प्रत्यक्षात होत नसतं.
मी भाषण नाही करणार, फक्त बाळासाहेबांचं स्वागत करण्यासाठी उभं आहे, कारण ते आपल्या विद्यालयात आले.
त्याच्या अगोदर आले, त्यांनी रस्त्याचा प्रश्न सोडून म्हणजे समजून घेतला आणि सगळे अडथळे बाजूला सरून, ते मलाही माहिती आहे की रस्ता तसा पालिकेचा नाही, परंतु एक सगळे यंत्रणा ज्या असतात, शासन असतं, महापालिका असते, ते लोकांसाठीच असते. मग काही नियमाला बगल देऊन काही कामं करायची असतात, तरी आपण नियमाला बगल देऊन आमच्या रस्त्याचं काम करून दिलं, त्याबद्दल खरं तर मी आपला आभारी आहे. तसं पाहिलं तर बाळासाहेब बोराटेंची ओळख संपूर्ण नगर शहराला आहे. एक कार्यक्षम नगरसेवक आहे, एक धाडसी नगरसेवक आहे, कुठलाही म्हणजे भीती त्यांना नाही, ते कोणालाही भिडणारे हा माणूस आहे आणि त्यांना एक परंपरा आहे. त्यांचे वडील हे माझे मित्र होते, म्हणजे त्यांच्या आणि माझ्या वयात फार फरक होता. एक वैचारिक आमची जडणघडण होती की ते राष्ट्रसेवा दलाचे, ते समाजवादी पक्षाचे आणि स्वतंत्र सैनिक होते आणि त्यांचाच वारसा खरं तर बाळासाहेब आपल्याला मिळाला. त्यांची सुधीरवर आपण खरं तर आपण सर्वजण चाललेलो आहोत. अशा ते घराण्यातल्या वारसा असणारे, चळवळीतला वारसा असणारे बाळासाहेब आहेत. आता त्यांनी सांगितलं की त्यांच्या सर्व बहिणी आपल्या शाळेतून शिकल्यात, पण एक बहिणीची इतकी मोठी शैक्षणिक संस्था आहे की मला बाळासाहेबांकडून नाही कळलं, पण आपले आमदार सुधीरजी तांबे आणि आत्ताचे आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलं की त्यांची फार आम्हाला तिकडे मदत होती, कारण आपल्या नगरच्या माणसाचा धुळे जळगावकडे काही संबंध नाही. आतापर्यंत बाळासाहेब आपले जे शिक्षक पदवीधर मतदारसंघातले नाशिकचे लोक निवडून यायचे, परंतु आपला नगरचा माणूस का निवडून येतोय की तांबे साहेबांना साथ आपल्या मेहुण्यांनी, आपल्या बहिणी भगिनींनी आपल्याला दिलेली आहे, त्यामुळे आपल्या नगर शहराला खरं तर पदवीधर मतदारसंघातून प्रतिनिधित्व मिळत आहे. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की आपल्याला अशी शैक्षणिक परंपरा आहे, स्वतंत्र चळवळीतली परंपरा आहे, सामाजिक वारसा आपल्याला आहे आणि आपण कार्यक्षमता आहात मी सांगण्याची गरज नाही आपल्या. आणि बाळासाहेबांचं दुसरं वैशिष्ट्य असं की त्यांना जात धर्म काही माहीत नाही, कारण त्यांच्या ज्या भागात जे मुस्लिम राहतात त्यांचे सर्व मुस्लिम मित्र आहेत की मुस्लिम समाजात इतके लोकप्रिय आहेत की आता मी सांगू शकत नाही, पण त्यांनाही ते कल्पना आहे परेशभाई की आपल्याला माहीत असेल की पतपीर चावडीतला परिसर, जुन्या बाजारातला परिसर, अशा टॉकीज तिथला परिसर हा बाळासाहेबांना इतका मानतो की बाय हार्ट मानतो. त्यामुळे बाळासाहेब आपण आलात, खरं तर आमचं स्वागत स्वीकारलं, आमच्या रस्त्याची मागणी मान्य केली, आपलं कौशल्यपणाला लावून रस्ता पूर्ण केला आणि आपल्या हस्तेच आता उरलेलं एक मुलांना बक्षीस वितरण होणार आहे. आपण ते बक्षीस वितरण करावं आणि पुन्हा एकदा आपलं आभार मानतो. स्वागत.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.